शुभ सकाळ माझ्या मित्रमैत्रिणींना. तर Manisha Walunj या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा मैत्रिणींना तुमचे सर्वांचे खूप सारे स्वागत करते. तर तुम्ही माझे चार धामच्या यात्रेचे व्हिडिओ पाहिलेच असतील. तर आमची चारधामची यात्रा देखील मैत्रीण खूप छान अशी झाली. बाप्पाच्या कृपेने कुठलेही विघ्न न येता निर्विघ्नपणे आमची ही यात्रा सुफल संपूर्ण झालेली आहे मैत्रिणींनो. आणि अगदी 2च दिवस झालेला आहे आम्ही घरी पोहोचलो आणि घरी आल्यानंतर आता खूप छान असं आपल्या घरासमोरचं वातावरण आहे, बघू शकताय. तर आम्ही आल्यावर त्या दिवशी देखील मैत्रिणी पाऊस येत होता आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील खूप जास्तीचा पाऊस झाला आणि आता 2-3 दिवस झालेत ना, तर आता आपल्या वावरांमध्ये देखील थोडीफार वापसा झालेली आहे. म्हणून आता आपले पेरणीचे कामं चालू आहे. ते ट्रॅक्टर पण आपल्या वावरात चाललेला दिसत आहे मैत्रिणींनो, हे बघा लांबपर्यंत आहे. तर आता आपल्या वावरांना खतं बितं टाकले ते काल आणि चाललंय कामकाज असं छानपैकी. सकाळ सकाळची वेळ आहे आणि म्हटलं चला आज आपल्या इकडचं कसं दृश्य आहे ते दाखवावं. तर आपल्या अंगणात सगळे कपडे देखील मैत्रिणी वाहताना दिसत आहे, कारण ट्रिपवरची खूप जास्तीचे कपडे होते आणि आता चाललंय एक एक दिवस थोडं थोडं धुवायचं काम असंच चाललंय. आत्ताच माझी देवपूजा वगैरे आवरली आणि म्हटलं चला छानपैकी आपल्या देवांना वाहण्यासाठी आपल्या अंगणातील थोडीफार फुले आहेत ना ते घ्यावी ते. हे बघा मस्तपैकी आता इथं मोगरा आहे, मोगऱ्याला पण आपल्या फुलं आलेले आहे ते छान छान. तर अशी मी आता थोडी थोडी मैत्रिणी ही फुलं आहे ना आपल्या देवबाप्पासाठी घेणार आहे. आणि पाऊस पडला का मैत्रिणी एकदम हे बघा असं छान वातावरण होतं, किती मस्तपैकी फुलं दिसतात ते. तर अशा वातावरणामध्ये अगदी छान वाटतंय, कारण पाऊस म्हटल्यावरती ना कसं सगळ्यांनाच पावसाची खूप आतुरता लागलेली असते, कारण आपण सगळेजण वाट पाहत असतो. म्हणतात ना पाणी आहे तर जीवन आहे, नाही तर काही सगळं व्यर्थ आहे. तर पाऊस झालाय तर खूप भारी वाटतंय आपल्या अंगणामध्ये. हे बघा जास्वंदीला देखील खूप छान फुलं आलेलं आहे. आता इथून पुढे ना मैत्रिणी सगळे आपले फळं फुलं सगळे बहरतील, कारण पाऊस झालाय, छान छान वातावरण झालंय. तर मी हे एक आपलं जास्वंदीचं देखील आपल्या बाप्पासाठी फुल तोडून घेते. आणि आपल्या आता शेतामध्ये मैत्रिणी थोडंसं हे बघा अंतरावरती ना आपली झेंडूची फुलं आहे ते पण आपल्या बाप्पासाठी आपण वाहण्यासाठी आणू. तर हे बघा इथपर्यंत मला जावं लागणार आहे, तिकडं आपलं शेत आहे झेंडूचं. तर चला असं चालत चालत जाऊ आपण. हो का, आता मी आले आपल्या झेंडूच्या शेतामध्ये मैत्रिणी. आपले हे झेंडूचं शेत आहे, आता संपत आलेला आहे हा झेंडू, बऱ्यापैकी बरेच दिवस झालं चालला होता. आणि यानंतर आता आपला दुसरा एक झेंडू आता सध्या चालूच होतोय, त्याचा एक दोनच तोडा, एकच तोडा झालाय, तो आहे खालच्या वावरामध्ये. आणि इथं घराजवळ हा झेंडू आहे. तर आपल्या बाप्पासाठी म्हटलं थोडीशी फुलं तोडून घ्यावी.
हे बघा, मी आता एवढे असे फुलं तोडलेले आहेत ते आपल्या बाप्पासाठी. आणि आता आपण घराकडे जाऊन आपल्या घरातील देवपूजा करणार आहोत. तसं छानपैकी आपल्या शेतामध्ये मैत्रिणीनं चाललेलं आहे काम. हे बघा, इकडं ट्रॅक्टर चाललाय, कारण आता पाऊस झालाय म्हटल्यावर आता पेरण्या वगैरे करण्याची सगळ्या शेतकऱ्यांची गडबड घाई चालू आहे. तर बघू आता आम्ही ह्या शेतामध्ये काही करणार आहे, अजून नक्की ठरवलेलं नाहीच आहे. परंतु खालचं जे एक शेत आहे ना, तर त्यामध्ये सोयाबीन करणार आहे. तर सोयाबीनची पिशवी देखील मैत्रीण आपण घरामध्ये आणून ठेवलेली आहे सोयाबीन पेरण्यासाठी. हे बघा, मी छानपैकी मस्तपैकी फुलं घेऊन आलेले आहे आपल्या बाप्पासाठी. आणि माझी यादीच देवपूजा वगैरे झालेली. इथं आम्ही गंगाजल पण आणलेलं आहे, पवित्र गंगाजल, गंगेचं हे पाणी आहे मैत्रिणी, हे बघा. त्याची पण आता मी पूजा वगैरे केली. आणि आता सगळ्यांना बाप्पांना फुलं वाहणार आहे. आणि एक शिक्का इथे, हे बघा, हा शिक्का दिसतोय ना, हा आहे केदारनाथचा शिक्का. मी जरा थोडासा खोलून दाखवते. हे बघा, हा आहे ना एक केदारनाथ बाप्पावरून आणलेला शिक्का आहे. इथं मंदिर पण दाखवलेलं आहे केदारनाथ. असं असं छान असा शिक्का आपल्याला भेटलेला आहे तिथं प्रसादामध्ये. आणि असं माझं छानपैकी आता इथे देवपूजा वगैरे झाली. आपल्या अंगणातील झेंडूचे फुले, वावरातील जास्वंदीचं, मोगऱ्याचं फूल. आणि आता मी बाप्पासाठी नैवेद्य पण बनवलेला आहे मैत्रिणींनो. तर पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला आहे. आता आपल्या स्वयंपाकाची तयारी चालूच आहे, थोडीफार झाली, अजून बाकी आहे. आणि आता त्यानंतर आम्ही ह्या गंगाजलाचं नंतर पूजन करणारच आहोत आहे. परंतु आता कशी जरा घाई गडबड आहे शेतीच्या कामाची, म्हणून थोडक्यात आता आपल्या बाप्पासाठी नैवेद्य केलेला आहे. नंतर आपण मोठी पूजा वगैरे सवासनं जीव घालणारच आहे. तर असं पवित्र इथे गंगाजल आहे. तर इकडं स्वयंपाकाची तयारी केलेली मी किचनमध्ये. तर इकडं आपलं पुरण टाकलेलं ना, पुरण पण मस्तपैकी झालेलं आहे. आता हे मी वाटून घेणार आहे पुरण. आपला भात पण झालेला आहे. इथं कणिक पण मळून ठेवलेले आहे. आणि आपल्या अंगणातीलच हे बघा मस्तपैकी कढीपत्ता आपल्या कटाच्या आमटीसाठी, म्हणजे सार म्हणतो आमच्याकडे. आता माझी तयारी चालली, पटपट स्वयंपाक आवरून घेते आणि बाप्पाला नैवेद्य बनवते.
चाललाय मैत्रिणींना आपला छानपैकी इकडं स्वयंपाक. हे बघा, आपल्या इकडं आहे ना आमटीला पण चांगली उकळी बसलेली आहे. <clears throat> सार म्हणतो आम्ही. तर इकडं माझा आमरस पण बनवायचं चाललेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी जरा आंबे सोलून घेतले आणि आपला तो गर मिक्सरमध्ये फिरवत आहे. तर आजचा आंबरस आहे आपला बदामी आंब्यांचा आणि हे आंबे मी घरगुतीच आंबे घेतलेले आहे, कारण बाजारातले आंबे जास्त कधी कधी गोड नसतात. या आधी एकदा आंबरस केला ना, गोड नव्हते, म्हणून हे घरगुतीचेच आपले आंबे घेतलेले आहेत आणि आंबरस चाललाय आता. छानपैकी गरमागरम पोळी आणि त्यानंतर गरमागरम अशी भजी. तर छानपैकी आता आपल्या इकडं पोळ्या पण चाललेल्या आहेत ते मस्तपैकी. बघा कशी किती छान अशी आपली पोळी झालेली आहे, टम्म अशी फुगलेली आहे. तर असं चाललाय आपला स्वयंपाक आता. इकडं कुरड्या भजे पण झालेले आहे ते, नाचणीचे पापड, कुरडई, इकडे हे भजी. तर सर्व स्वयंपाक झालेला आहे मैत्रिणींनो. आता ताटच बनवायचे आहे ते. नैवेद्य वगैरे झाला आणि आता जेवायला बसायची तयारी आहे. इथे तर आपला सगळा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. इथे आता आपण सगळं ताट बनवून ठेवलेलं आहे. आंबरस पोळीचं सगळं ताट वाढून झालेलं आहे. छानपैकी आजचा आपला आंबरस पोळीचा नैवेद्य आहे बाप्पासाठी आपल्या. बाय सगळ्यांना.